कल्याण ग्रामीणमधील पोई गावचे निष्ठावंत आणि प्रगतिशील शेतकरी गुरुनाथ दत्तात्रय सांबरे यांना सन 2021चा वसंतराव नाईक शेतीनिष्ठ शेतकरी हा महाराष्ट्र शासनाचा पुरस्कार नुकतंच जाहीर करण्यात आला आहे. गेली 23 वर्षे गुरुनाथ सांबरे हे विविध तंत्रे वापरून शेती करत आहेत. भात, कलिंगड, कारली, भेंडी, मिरची, सुरण, स्ट्रॉबेरी, कांदा, कडधान्ये, फुलशेती अशा प्रकारची यशस्वी शेती ते करीत आहेत. या अगोदर त्यांना आदर्श शेतकरी म्हणून सन्मानित करण्यात आले आहे. विविध संस्था आणि शासकीय विभागांकडून त्यांना सन्मानित करण्यात आले आहे. हा पुरस्कार जाहीर झाल्याबद्दल संपूर्ण कल्याण तालुक्यातून त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. पत्रकार भरत दळवी यांनीही त्यांचे अभिनंदन केले आहे. त्यांचे शिक्षण MA B.Ed असून काही वर्षे त्यांनी उल्हासनगर येथे शिक्षकाची नोकरी केली आहे. लवकरच त्यांना महाराष्ट्र शासनाच्या वतीने हा पुरस्कार प्रदान करण्यात येणार आहे. Video reporter Bharat Dalvi, KTV News, Kalyan.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 9833235011. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या KTV न्यूजच्या ईमेल IDवर देखील संपर्क करता येईल.